दोन.
हाय, हॅलो, नमस्कार. मी भाग्यश्री रांजवण तुमचं स्वागत करते माझ्या न्यू चॅनलमध्ये. या चॅनलचं नाव आहे प्रिया रांजवण. सर्वात अगोदर झाला का चहा पाणी? आमचा तर अजून व्हायचा आहे. न स्वरा आली शाळेतून तर म्हटलं थोडासा व्हिडिओ माझा शूट कर. नंतर मला एकटीला शूट करता येत नाही, कारण की बॅक कॅमेरा माझा खान खराब झाला आहे मोबाईलचा. तर असू द्या, तो पण लवकरच दुरुस्त करेल. आणि मोठं जसं का ताई तुम्ही, ताई आणि दादा तुम्ही माझे शॉर्ट व्हिडिओ पाहून मला एवढा मोठा रिस्पॉन्स दिला, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता इथून पुढे मला असं वाटलं की मोठे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावे. तर आता भरपूर गोष्टी आहेत जे मला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत. तर त्याच्यातली एक गोष्ट म्हणजे आम्ही रूम चेंज केली आहे. तर रूम कुठे चेंज केली आहे, कसली आहे, सिंगल आहे का डबल आहे, वन बी एच के का टू बी एच के आहे, तर ते सर्व तुमच्यासोबत मला शेअर करायचे आहेत.
थर्ड का टेबल आहे.
तर आशा आहे की तुम्ही माझे जसे छोटे व्हिडिओ पाहिले त्याला भरपूर रिस्पॉन्स दिला, तसे मोठे व्हिडिओ पाहून सुद्धा रिस्पॉन्स देता. आणि मग तर त्यासाठी तुम्ही माझे रोज व्हिडिओ पाहत जा. आता इथून पुढे माझे मोठे व्हिडिओ येणार आहेत. तर व्हिडिओ हा आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि थांब गं, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर कोण कोण एक्सायटेड आहे माझे मोठे ब्लॉग पाहण्यासाठी नक्कीच कमेंट करून सांगा. Bye bye.